Shriram finance असेल, इतरही फायनान्स कंपन्या अतिशय बेकायदेशीर वसुली करतं. गाडी मधातच थांबवल्या जाते, हिसकावून घेते, काही गुंड प्रवृत्तीचे लोक ठेवल्या गेले, म्हणजे मारूनसुद्धा अशा फायनान्स कंपन्या बाबतीत मला वाटतं सरकारनं लगेच निर्णय घेणं गरजेचं आहे. ते आमचे जोशीचं प्रकरण आहे, सुवाबाई जोशी यांनी हो सुवाबाई जोशी आहे, 1.5 कोटी रुपये घेतले होते, त्यांनी 2 कोटी 31 लाख भरले पण, आणि पण तिथला जो पुण्यातला आहे तो अमरावतीचाच आहे, सचिन लाकुले, याचं पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे, त्याच्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहे. यांची संपत्ती जाणीवपूर्वक हर्रास करून कमी भावात विकावी असा एक व्यवस्थित प्लॅनिंग त्यानं केलेला आहे. काय होतं आहे, बँकेचा हा धंदा झालेला आहे. एखादी संपत्ती जप्त करायची, जप्त केल्यानंतर तो हर्रास करायचा, म्हणजे 10 लाख रुपयाची संपत्ती असली तर 2 लाखात हर्रास झाला देऊन द्यायचा. हे एकदम मॅनेज सिस्टीम सुरू आहे. हा सचिन लाकुलेसुद्धा अनेक फायनान्स कंपनीमध्ये अशाच पद्धतीने संपत्ती कमावलेली आहे. आता ह्या फायनान्स कंपनीवर जर 15 दिवसात गव्हर्नमेंटनं आळाणी घातला तर आम्ही सगळ्या फायनान्स कंपनीचा कोणी कर्ज भरू नये. जबरदस्तीनं जर वसूल केलं तर प्रहार त्याच्यासोबत राहील. इतकंच नव्हे तर कार्यालय फोडेपर्यंतसुद्धा आम्ही जाऊ, ते कार्यालयच ठेवू नये इथं. अशा प्रकारची व्यवस्था बंदोबस्त प्रहार आपल्या स्टाईलनं करेल.